मराठा समाजाने हैदराबाद लागू करण्याची मागणी आणि इतर मागणी घेऊन मुंबईमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उपोषण आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर राज्य सरकारने त्याला प्रतिसाद देत हैदराबाद गॅझेट मंजूर केल्यावर Parbhaniमध्ये ओबीसी समाज आक्रमक झाला असून आम्ही हैदराबाद गॅझेट मान्य करणार नाही असा इशारा देत आंदोलनाचा पवित्रा घेतला घेतला आहे. या संदर्भामध्ये प्रशासनाला निवेदन देऊन घेतलेला निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होते.
काल जे या महाराष्ट्रातले वेगवेगळ्या गॅझेटचे GR निघाले, विशेषतः मराठवाड्यातील हैदराबादचे गॅझेट याचा GR काढला. गेल्या 92पासून मंडल आयोगाच्या माध्यमातून OBCच्या ज्या जाती येतात 365 आणि आत्ता नव्याने घेतलेल्या 5 अशा 370 OBCच्या वेगवेगळ्या जाती आहेत. ह्या गेल्या अनेक दिवसापासून गावकसात सगळ्यांच्या सोबत राहतात. एक जातीय विण अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रात विणल्या गेली ती गावखेड्यापर्यंत. परंतु कालच्या गॅझेट प्रसिद्ध केल्यामुळं ओबीसी समाजात प्रचंड संभ्रम आहे, भीतीचं वातावरण आहे. गेल्या मंडल आयोग लागू केल्यापासून अनेक OBCचे बांधव, आमचे ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि शैक्षणिक आरक्षण घेऊन त्यांचे कुटुंब कुठेतरी स्थिरावू लागले आणि अशातच हे सगळं हिरवल्या जातं काय अशी भावना, जनभावना या OBCच्या मनात रुजू आहे. त्यामुळं हा उद्रेक म्हणून आज ओबीसी समाज बांधव या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. रीतसर मार्गानं आमचं निवेदन, आमचं म्हणणं महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री आणि समितीचे प्रमुख यांना कळवावं. आमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. आमचं मंडल आयोगाच्या माध्यमातून दिलेलं 27% आरक्षण अबाधित राहावं आणि संपूर्ण मंडल आयोग लागू करावा अशा प्रमुख मागण्या होत्या. आणि यानंतर ओबीसी समाज अतिशय शांततेत आणि संयमानं आंदोलन करील यात कुठलंही दुमत नाही.
मंडल आयोगाच्या शिफारशीमुळे कुठेतरी या राजकारणात दिसत होता. कालच्या निर्णयामुळं आता धनगर, माळी, साळी, कोळी, तेली, वाणी, सुतार, लोहार, कुंभार आता या ठिकाणी तुम्हाला राजकीय अस्तित्व यांचं शून्य झालेलं आहे. म्हणून आज महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज हा भयभीत झालेला आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आमच्या OBCमध्ये इतर कोणालाही न देता मराठा समाज बांधवांना आरक्षण दिलं तर त्याबद्दल आमचं स्वागत आहे, त्यांना दिलंच पाहिजे जे गरीब मराठा आहेत त्यांना, पण आमच्या OBCच्या आरक्षणामध्ये देऊ नये अशी माझी सरकारला विनंती आहे.
सोडण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं म्हणजेच महायुती सरकारनं जे आश्वासन दिलं, जे GR काढले, जे गॅझेटच्या बद्दल जे बोलल्या जातं आहे, आपण पाहत असाल की हैदराबाद गॅझेटचा तिथं प्रामुख्यानं उल्लेख होत आहे. तर हैदराबाद गॅझेटचा जर तुम्हाला उल्लेख पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये मराठा समाजाची 22,500ची नोंद आहे. जर 22,500 तिथं मराठे आहेत तर मग तुमच्याकडे 58 लाखाच्या नोंदी कशा आल्या? त्या 58 लाखाच्या नोंदी तुम्ही ग्रामपंचायतला तुम्ही नोंद करणार आणि त्याच्यानुसार तुम्ही वंशावळ काढून त्यांना देणार. असं जर होणार असेल तर ही शुद्ध ओबीसीची फसवणूक आहे. या गॅझेटच्या माध्यमातून किंवा या फसवणुकीच्या माध्यमातून हे महायुतीचं सरकार इथल्या ओबीसीवर सरळ सरळ टोळझाड टाकण्याचं काम करत आहे. आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून किंवा या निवेदनाच्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारला आणि महायुती सरकारला आम्ही इथं वॉर्न करतोय की आपण वेळीच जागं व्हा. हे जे अशा प्रकारचे इलिगल गॅझेट तुम्ही तयार करून किंवा GR तयार करून जे आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करतायत आणि आमच्यामध्ये जी घुसखोरी करतायत ती इथला ओबीसी समाज कधीही खपून घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यावर जर व्यवस्थित सुधारणा जर नाही झाली तर इथला महाराष्ट्रातला तमाम ओबीसी हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
परिषदतर्फे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ओबीसी समाजामधून कोणत्याही घटकाला आरक्षण देऊ नये. ओबीसीचं ताट हे वेगळं आहे. ओबीसीच्या ताटामधून दुसऱ्याला आरक्षण देऊ नये. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचा आम्ही विरोध करतो. आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही, पण आमच्या ताटातून तुम्ही कोणाला आरक्षण देऊ नये अशी आमची मागणी आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना केली आणि यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहेत आणि त्यानंतर भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे महामोर्चा काढणार काही दिवसात काढण्यात येणार आहे. आणि आत्ता आंतरवाली सराटी येथे आमचे सहकारी डॉक्टर प्राध्यापक विठ्ठल तळेकर हे बसलेले आहेत. आम्ही त्यांना भेट देणार आहे. अशा मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना दिल्यात, त्यांनी मान्य करावं हे आम्ही त्यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.